नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे. महा आवाज न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. गरुड झेप अभियानाला राहुल कुल यांचा सक्रिय पाठिंबा. 12 जुलै 2024 रोजी पावसाळी अधिवेशनात 2025 दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज, युवराज छत्रपती श्री संभाजी महाराजांचा सह आग्र्याहून झालेली सुटका याची आठवण म्हणून 17 ऑगस्ट हा दिवस शिवचातुर्य दिन म्हणून साजरा करावा अशी मागणी सभागृहात दौंडचे आमदार राहुल कुल यांनी केली आहे. हा दिवस शासन स्तरावर साजरा करण्यात येणार असल्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी जाहीर केले होते. आमदार राहुल कुल यांनी अधिवेशनात सातत्याने पाठपुरावा करून हा दिवस युवकांसाठी प्रेरणादायी ठरेल असे ठळकपणे मांडले. शालेय व सामाजिक स्तरावर निबंध, व्याख्याने, गणित काव्यावरील कार्यशाळा यासारखे उपक्रम सरकारने आयोजित करावे अशी त्यांनी मागणी केली होती. 398 शिवचातुर्य दिननिमित्त गरुड झेप मोहीम संस्थेच्या आयोजनातून आग्रा ते रायगड 1310 किमी पदयात्रा व सायकल रॅली अभियानाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. या मोहिमेला सुरुवातीपासून सक्रिय पाठिंबा देत राहुलदादा कुल आग्रा ते प्रत्यक्ष उपस्थित राहिले. तेथे आमदार राहुल कुल यांनी युवकांना प्रेरणा देणारा संदेश दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचावेत या उद्देशाने राहुल कुल यांचे प्रयत्न अधोरेखित होत असून राज्य शासनाने शिवचातुर्य दिन अधिकृतरित्या जाहीर करावा अशी सर्व स्तरावरून जोरदार अपेक्षा केली जात आहे.
की बोलो, जय बोलो संभाजी.